नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नागपूर वनवृत्ताची अ, लेखी आणि ग्राउंडची मेरिट लिस्ट अ, जाहीर झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, टॉप टू बॉटम लिस्ट जाहीर झालेली आहे आणि कट ऑफ नेमका किती जाईल यावर आपला उद्या अं, उद्या व्हिडिओ येईल. विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता, Nagpur Circle Recruitment Forest Guard Group C common merit list forest guard on the basis of online examination and running test. तर पहा, जो टॉपर आहे त्याला एकशे ऐंशी मार्क आहे, लेखीला शंभर आणि ग्राउंडला ऐंशीपैकी ऐंशी मार्क आहे. आणि त्यानंतर बघा, एकशे ऐंशी नंतर एकशे अठ्ठ्याहत्तर असे खालीपर्यंत मार्क आहे. खूप अ, म, जास्त प्रकारे इथे मार्क पडलेले नाही आहे, कारण की अ, खूप रनिंग जी आहे ती टफ स्वरूपाची असल्यामुळे साधारणतः इथे सत्तर मार्क घेणारे विद्यार्थी जास्तीत जास्त आहे ग्राउंडला. तर अ, लेखीमध्ये ज्यांना नव्वद प्लस आहे आणि ग्राउंडला सत्तरच्या वर आहे त्यांचं इथे अ, काम होऊ शकतं, कारण की जागा चांगल्या प्रकारच्या होत्या आणि यामध्ये महिलांचं जवळपास इथे अ, एकशे चाळीसपर्यंत इथे काम होऊ शकतो, हा एक असा अंदाज दिसतो या लिस्टमधून अ, आपण पहिल्यांदा पाहतो आहे. तर अ, उद्या तुम्हाला यावर जवळपास नव्याण्णव टक्के आपला जो कट ऑफ आहे तो तुम्हाला पाहायला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आपण काढलेला कट ऑफ हा जवळपास नव्वद टक्के खरा ठरतो विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि टेलिग्राम चॅनलसाठी सर्च करूनसुद्धा जाऊ शकता. ॲट the rate police भरती टाईप करायचं आहे टेलिग्रामला जाऊन, झिरो तीन काय टाईप करायचं, ॲट the rate police भरती झिरो तीन, कुठेही स्पेस द्यायचं नाही, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. सहा हजारच्या वर विद्यार्थी आपल्या चॅनलवर जोडलेले आहेत, तुम्ही सुद्धा जुडा. धन्यवाद.